राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या भावात पुन्हा आज मोठा बदल झालेला असून कंधार बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4500 रुपयांचा दर मिळतोय. खरीपाची पेरणी घटल्यानं बाजारभाव अजूनही सोयाबीनला टिकून आहे. कंधार बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, अमरावती बाजार समिती असेल, यवतमाळ बाजार समिती असेल, त्याचसोबत वर्धा बाजार समिती असेल, नागपूर बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा 522 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4255 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा 250 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3900 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4350 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती या ठिकाणी वाशिम. आवक झाली बघा 1800 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 3940 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4380 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी मंगळूर पीर. आवक झाली बघा 815 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो 3800 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मंगळूर पीर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4450 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी बाबुळगाव लातूर. आवक झाले बघा 150 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो 4001 रुपया आणि सर्वाधिक दर मिळतोय बाबुळगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4445 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी मलकापूर. आवक झाले बघा फक्त 50 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3795 रुपये, सर्वाधिक दर मिळतोय मलकापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4355 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी मानोरा. आवक झाले बघा 136 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी 3900 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मानोरा बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4410 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी कारंजा. आवक झाले बघा 900 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी 4010 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4385 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाले बघा फक्त 52 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4150 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4300 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी कंधार. आवक झाले बघा फक्त 4 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4200 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कंधार बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4500 रुपये प्रति क्विंटल.